अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे श्रीपाद श्रीवल्लभ जयंतीनिमित्त या अनुष्ठानाला सुरुवात करा. दत्तगुरूंचे प्रथम अवतारांचे रहस्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुढील आठवड्यात पुण्य मिळवण्याची सुवर्ण संधी. दिनांक एकवीस ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून गुरुपुष्य अमृत योग आहे. तो रात्री बारा वाजेपर्यंत आहे. दत्तप्रभू उपासना अतिशय फलदायी. तसेच सत्तावीस ऑगस्ट रोजी परमपूज्य श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज यांची जन्मतिथी आणि या दिवशी आपल्या सर्वांचे आवडते गणपती बाप्पा यांचे आगमन होणार असून दिवसभर चित्रा नक्षत्र आहे. आपण सात दिवसांचे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण सुरू करू शकता. आपण सिद्ध मंगल स्तोत्राचे पठण वैखरी वाणीत करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. हिना अत्तर व हिना अगरबत्ती लावून हलव्याचे नैवेद्य दाखविल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आपल्यावर आशीर्वादांची उधळण करू शकतात. शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत शनी अमावस्या आहे. महादेवांची उपासना महत्त्वाची, कारण महादेव हे शनिदेवाची अधिदेवता आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. भाद्रपद महिन्यात श्रीपाद श्रीवल्लभ जयंती असते. कलियुगातील भगवान दत्तात्रयांचे पहिले अवतार असलेले श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंती आहे. श्रीपाद श्रीवल्लभ जयंती दोन हजार पंचवीस ही तारीख सत्तावीस ऑगस्ट आहे. पिठापूर आणि कुवरपूर येथे या दिवसाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की श्रीपाद श्रीवल्लभ गुरु दत्तात्रयांच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी प्रकट झाले. त्यांचा जन्म आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे झाला. त्यानंतर ते गुरु दत्तात्रयांच्या अमर शिकवणीचा प्रसार करण्यासाठी कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यातील कुवरपूर येथे स्थायिक झाले. जगभरातील दत्तात्रेय भक्त या दिवशी विविध आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित करतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थी अथवा गणेश चतुर्थी याच दिवशी हा कार्यक्रम असतो. आपल्या सर्व केंद्रात जी सेवा पद्धत आहे ते नित्यनियम, आरत्या वगैरे सर्वांचे मूळ श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आहेत. ही वाटचाल ज्या सद्गुरू परमपूज्य पिटले महाराजांनी सुरू केली त्यांचे सद्गुरू श्रीपाद श्रीवल्लभ होते. या दिवशी सकाळची आरती झाल्यावर पुढीलप्रमाणे कार्यक्रम करावा. श्रीपाद श्रीवल्लभांच्या फोटोची मांडणी करून पूजा करावी. श्री गुरुचरित्र ग्रंथाचा फक्त पाचवा अध्याय वाचावा. सर्वांनी श्रवण करावा. नंतर अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा करावा व ठीक साडेदहाला सहा नैवेद्य करावे. एक कुलदेवतेचा, दुसरा नारायणांचा, तिसरा दत्त महाराजांचा, चौथा श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांचा, पाचवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा व सहावा गायत्री मातेचा असे नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद करावा. शक्य असल्यास या दिवशी स्वामींच्या केंद्रात जरूर जावे. त्यामुळे या सर्व सेवांचा लाभ घेता येईल आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहील. श्रीपाद चरित्र ग्रंथ पठण करण्याचे विशेष फायदे.
भगवान दत्तात्रेय जगदोद्धारासाठी इसवी सन तेराशे वीस मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराजू आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. दत्तात्रेयांचा हा आद्य अवतार आहे. त्यानंतर कारंजा क्षेत्रात श्री नृसिंह सरस्वती या नावाने दुसरा अवतार घेऊन अद्भुत असे चरित्र दाखविले. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राविषयी सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ अवतार हा श्री दत्तप्रभूंचा प्रथम अवतार किंवा आद्य अवतार आहे. श्रीपाद श्रीवल्लभ ख्रिस्त शके तेराशे वीस कृष्ण लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी यांचे तृतीय संतान म्हणून जन्मले. श्रीपाद प्रभूंचे दिव्य चरित्र संस्कृत भाषेत लिहिण्याचा मानस अत्यंत स्तुत्य आहे. हा संस्कृत भाषेतील ग्रंथ कालांतराने तेलुगू भाषेत अनुवादित केला जाईल. अनुवादित केलेल्या ग्रंथाच्या पठणाचे फल व मूळ ग्रंथाच्या पठणाचे फल सारखेच आहे. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोणीही कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद प्रभू तेथे सूक्ष्म रूपाने राहून ते श्रवण करतात. यासंबंधीची एक कहाणी ऐकूया. श्रीपाद सात वर्षाचे झाले. त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळात संपन्न गृहस्थांच्या घरी असे कार्यक्रम असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. यांच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. त्यांनी आपल्या जाती बांधवांना दत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र ऐकण्यास आले होते. दत्तदासांनी दत्तचरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, पूर्वयुगात अनुसया आणि अत्री महर्षी या परमपावन दाम्पत्यांना एका पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्यांचेच नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परज्योती दत्तात्रेय सध्या या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पीठिकापुरम मध्ये अवतरले. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजपुंज दिसू लागले. अशा दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूंचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा ते सारखी सांगत होते आणि श्रोते तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासांवर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद तेथे असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की ते लगेच मालदासरीच्या घरी जाणार आहेत. जाण्याचे कारण विचारले तेव्हा श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरण असलेला दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेला कथाभाग एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत. माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्याला देण्यासाठी असलेले सद्यःफलित लगेच त्याला द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्तवत्सल्याला जाती-कुलाचा भेद नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासांकडे जाण्यासाठी ब्राह्मणांनी अनुमती दिली नाही. तेव्हा श्रीपाद क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही कोणालाही पंचम म्हणून नीच जातीच्या लोकांना रुचरतेने दाबून टाकीत आहात. परंतु त्यांच्यावर माझा कृपाकटाक्ष जास्त असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उत्पन्न स्थितीत राहतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट, कर्मभ्रष्ट होतील. माझे वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेघ आहे. त्यातील एकाही अक्षरात बदल होणार नाही. तुम्हा ब्राह्मणांमधील जे धर्मबद्ध होऊन दत्तभक्ती करीत आपले जीवन व्यतीत करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपादांच्या क्रोधावेशाला आई-वडिलांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने ते शांत झाले व त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याच वेळी दत्तदासांच्या घरी श्रीपाद वल्लभांनी त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपात दर्शन दिले. त्यांनी प्रेमभराने समर्पण केलेली मधुर फळे स्वीकारली. त्यांनी दिलेले दूध प्रेमाने घेतले. त्यांनी आपल्या दिव्य हस्तांनी सर्वांना मिठाईचा प्रसाद दिला आणि दत्तदासांच्या घरी असणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी आशीर्वाद दिला. बाबा शंकरभट्ट, पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे प्रेम? ते भावनेनेच संतुष्ट होतात. त्यांना कुल, गोत्राशी, भौतिकातील परिस्थितीशी संबंध नसतो. दत्तप्रसाद अंत्यकुलातील व्यक्तीने जरी आपणास दिला तरी त्याचा भक्तिभावाने स्वीकार करावा. त्याच्याकडे दुर्लक्ष केले अथवा प्रसाद अस्वीकार केल्यास आपण कष्ट नष्टाला बळी पडतो. श्रीपाद प्रभूंची आपल्या भक्तांसाठी आश्वासने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या ठिकाणी, प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. मनो वा काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म, ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी ते मी भस्म करून टाकतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष तुमच्यावर सदैव असतो. दत्तगुरूंच्या पहिल्या अवताराचे रहस्य. दत्तगुरूंचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून ओळखला जातो. त्यांचा जन्म कर्नाटकातील गाणगापूर येथे झाला. हा अवतार तीस वर्षे टिकला आणि त्यांनी अनेक भक्तांना मार्गदर्शन केले. दत्तात्रेयांना विष्णूचा अवतार मानले जाते आणि त्यांचे पहिले प्रकटीकरण म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ यांच्याकडे पाहिले जाते. अज्ञानाविरुद्ध लढा. दत्तगुरूंचा अवतार, विशेषतः त्यांचा पहिला अवतार, अज्ञान आणि चुकीच्या कल्पनांवर मात करण्यासाठी आहे. ते लोकांना योग्य ज्ञान आणि मार्गदर्शन करतात. सत्याचा शोध.
श्रीपाद श्रीवल्लभ यांनी लोकांना सत्याचा शोध घेण्यास आणि स्वतःच्या आत असलेल्या ईश्वरी तत्वांचा अनुभव घेण्यास शिकवले. सर्वांसाठी मार्गदर्शन. दत्त संप्रदाय, ज्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांचा समावेश आहे, हा एक प्राचीन आणि सर्वांना सामावून घेणारा संप्रदाय आहे. गुरु-शिष्य परंपरा. दत्तगुरूंनी गुरु-शिष्य परंपरेला महत्त्व दिले आणि शिष्यांना योग्य योग्य मार्गदर्शन करून त्यांना आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यास मदत केली. चिरंजीव अवतार. दत्तगुरूंचा अवतार अज्ञान नावाचा राक्षस जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे असे मानले जाते. त्यामुळे ते चिरंजीव आहेत. थोडक्यात काय? दत्तगुरूंचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ हा अज्ञानाविरुद्ध लढा, सत्याचा शोध आणि सर्वांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी आहे. एका ते एक चिरंजीव अवतार आहेत. ते भक्तांना सतत मार्गदर्शन करत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.